अरे औलाद के लिए बाप वहां भी हाथ फैलाता है जहां वो पाव भी रखना पसंद नहीं करता, तो बाप असतो. अरे तुम्हाला कॉलेज पर्यंत सोडायला येतो, तुम्हाला चांगली नवीन कपडे, जीन्सची पॅन्ट घेऊन देतो, स्वतः मात्र फाटक बनियन घालतो, तो बाप असतो. अरे तुम्हाला शाळेच्या गेट पर्यंत घेऊन जातो, पोरग माझं सुखरूप पोचलं का नाही म्हणून फोन लावतो, तो बाप असतो. अरे पोराला चांगला स्टायलिश मोबाईल घेऊन देतो का? कारण माझा पोरगा कॉलेजमध्ये जाणार आहे, कॉलेजमध्ये माझ्या पोराची मान खाली का जायला नको म्हणून उधारीवरती, उसण्यावरती, बजाज फायनान्स वरती, कुणाच्या वरती, कार्डावरती पोराला चांगला मोबाईल घेऊन देतो, स्वतः मात्र टपोरा मोबाईल वापरतो, तो बाप असतो. अरे पोराच्या रिचार्जचे पैसे अगोदरच जमा करतो, दोन दिवस अगोदरच पोराच्या मोबाईलचा रिचार्ज मारतो, स्वतः मात्र लोकांना मिस कॉल देत राहतो, तो बाप असतो.